मित्रांनो, आपल्याला कोणी जर त्रास दिला तर आपण त्याचा बदला किंवा आपण त्याच्या विरुद्ध कोणती कार्यवाही करतो, पण न बोलता आणि न हाणामारी करता अशा प्रकारेही याचा वचपा काढू शकतो. याचं उत्तम उदाहरण आजच्या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो मित्रांनो सतना ते इंदोर येथे चालणारी प्रायव्हेट बसचा मालक सुखेजा याने आपल्या बसच्या एका कंडक्टरला घाण घाण शिव्या देऊन सन त्याला कामावरून काढून टाकलं आणि त्याचा महिन्याचा पगारही दिला नाही. मित्रांनो, ह्या गोष्टीला संतापून आणि ह्या गोष्टीचा वचपा काढण्यासाठी त्या कंडक्टरने अशी डोकं चालवलेलं आहे, अशी युक्ती लढवलेली आहे की ते बघून सर्वजण त्या कंडक्टरचे गुणगान गायत आहेत. मित्रांनो, त्या कंडक्टरने आपल्या एस टी बसच्या डिजिटल बोर्डचा पासवर्ड हॅक करून सन, म्हणजे त्याला तो पासवर्ड माहितीच आहे, तो हॅक करून सन सी पी यूचा पासवर्ड हॅक करून सन त्या डिजिटल बोर्डवरती मादरचोद सुखेजा म्हणजेच त्याच्या मालकाला शिवी दिलेली आहे आणि तो पासवर्ड त्याने बदलून टाकलेला आहे. आणि मित्रांनो, ते सी पी यूचा पासवर्ड एवढा स्ट्रॉंग आहे की तो कोणालाही इंजिनियरला सहजासहजी बदलवता येत नाही आणि तो बदलवण्यासाठी पूर्ण सी पी यू म्हणजेच जवळजवळ पन पंचावन्न हजार रुपयांचा तो सी पी यू असतो. एवढा मोठा खर्च त्या बस मालकाला करावा लागेल. मित्रांनो, अशा प्रकारे या कंडक्टरने आपल्या मालकाकडून आपला वचपा काढलेला आहे, बदला घेतलेला आहे. हा बदला बघून सर्व युजर्स त्या कंडक्टरचे गुणगान गायत आहेत. न बोलताना, न काही करताना, शिवीगाळ कोणतीही तक्रार न करताना त्याने डिजिटल प्रकारे आपला वचपा काढलेला आहे. हा सर्व युजर्सना पसंत पडत आहे आणि सर्वां त्याचे गुणगान करत आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींनी म्हटलं आहे हा तर इंजिनियरपेक्षाही इंजिनियर आहे हा कंडक्टर. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे की ह्या कंडक्टरला मानावं लागेल भाऊ, असा वचपा पहिल्यांदाच पाहिला. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे की अशा प्रकारेच मालकाविरुद्ध ठोक कार्यवाही करायला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या.